रेल्वेची जी परिस्थिती अतिशय भयावह अशी परिस्थिती आहे. रोज आपला माणूस जर घरनं निघाला तर संध्याकाळी परत येईल की नाही याची शाश्वती असतं. खरं तर मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि तिथे अशा प्रकारच्या घटना झाल्या नाही पाहिजेत. त्याच्यासाठी केंद्रीय मंत्र्यांना मी लवकरच पत्र देणार आहे की तुम्ही एकतर रेल्वेच्या फेऱ्या वाढवा किंवा जी समांतर एक अजून लाईन टाकली पाहिजे, जेणेकरून रेल्वेच्या फेऱ्या वाढल्या रेल्वेचा प्रवास हा सुकर होईल. कारण जास्तीत जास्त लोक हे दरवाजात उभे राहून दरवाजाला लटकून, कारण आतमध्ये जागा नसल्यामुळे प्रवास करतात. जवळजवळ माझ्याच वॉर्डामध्ये आठ ते दहा लोकांचा मृत्यू झालेला आहे. असे पूर आणि सर्व तरुण लोक आहेत जे कॉलेजला किंवा नोकरीनिमित्ताने जातात, असे बावीस ते पंचवीस वर्षातल्या तरुणांचा जास्त मृत्यू झालेला आहे. तर ही परिस्थिती पुन्हा झाली नाही पाहिजे याच्यासाठी लवकरात लवकर केंद्र सरकारने उपाययोजना केली पाहिजे. त्याच्यासाठी राज्य सरकार त्याच्या पाठी उभा राहायला पाहिजे असं मला वाटतं.
आतापर्यंत बरेच पत्रव्यवहार झाले, आमदार खासदारांनी सुद्धा आश्वासन दिली, मात्र त्याची पूर्तता होत नाही. त्याचं कारण या पद्धतीने सांगता येईल?
अनेक वर्षापासून आम्ही तेच ऐकतोय की बाबा लाईन बनेल, परंतु होताना काय दिसत नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी केंद्रीय मंत्र्यांनाच डायरेक्ट पत्र लिहिणार आहे की तुम्ही स्वतः हे करा, कारण जो जास्तीत जास्त निधी ह्या मुंबईमधून आणि महाराष्ट्रातून केंद्राला जात असतो, त्याच्यामुळे केंद्राने सुद्धा इकडे लक्ष दिलं पाहिजे.